नमस्कार. आजचा हा व्हिडिओ फक्त माझ्या लेडीज सबस्क्रायबरसाठी आहे, त्याच्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या मनातल्या बऱ्याचशा गोष्टी इथे सांगितल्या आहेत आणि ज्यांनी मला वाईट कमेंट केल्या होत्या त्यांच्यासाठीही इथे उत्तरं दिलेली आहेत. तर सगळ्यात आधी की मला जी कमेंट आलेली होती की तुम्ही कुणाच्या सून नाही का, बायको नाही का, नणंद नाही का, तुम्ही पण लिहिणाऱ्या कुणीतरी नणंद असतीलच मेल्या. आणि त्यानंतर बऱ्याचशा सुनांना आज म्हणजे भरपूर सुनांना आज बऱ्याच घरांमध्ये खुश ठेवलं जातं. तुम्ही जे व्हिडिओ पोस्ट करता ते चुकीचे आहे आणि असं कुठल्याच सुनांना वागवलं जातच नाही. तर मी इथेच सांगेल की मेट्रो सिटीमधून निघा आणि थोडंसं नाही का थोड्याशा छोट्या शहरांमध्ये म्हणा किंवा गावामध्ये येऊन बघा. अजूनही जे चित्र आहे ना ते अगदी तसंच आहे. तर सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे की इथे जे पण काही मी मांडते, जे पण काही या व्हिडिओजमधून मला पोहोचवायचं आहे, तर ते अशा बायकांपर्यंत पोहोचवायचं आहे की ज्या आजही भोगतच आहेत. त्यांना फक्त हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे आणि मला इतकंच सांगायचं आहे की हे तुम्ही सहन करत बसू नका. कारण जेवढा आपण सहन करतो ना तेवढी आपल्याच घरातली माणसं आपल्याला शेवटपर्यंत तशीच वागवतात. आज जे घटस्फोटाचं प्रमाण आहे, डिवोर्सचं प्रमाण आहे, ते खूप वाढलेलं आहे. कारण की आजच्या मुली शिकलेल्या आहेत, त्यांचं जे विचार करण्याची पद्धत आहे त्यांची ती अतिशय वेगळी आहे आणि स्वतंत्र आहे. प्रत्येक शिकलेल्या मुलीला असं वाटतं की मी कमवलं पाहिजे, मी आज काहीतरी केलं पाहिजे, अशी प्रत्येक मुलीला आज ओढ आहे. आणि ती 21 ते एवढे 21-25 वर्ष लहानपणापासून ज्या घरामध्ये वाढलेली आहे ते संस्कार तिच्यावरती अगदी घट्ट झालेले असतात. लग्न करून आल्यानंतर तिला दुसऱ्या घरामध्ये गेल्यानंतर अगदी त्यांच्या मनाप्रमाणे वागायचं आहे, त्यांच्या बंधनामध्येच तिला राहायचं आहे, असं बऱ्याचशा मुलींना आज पटतच नाही. आणि मुली स्टेप घ्यायला आजकाल खूप लवकर तयार होतात की माझं मी बघून घेईल, माझं मी कमवून खाईल. काही काही मुली तर जुमानायला सुद्धा तयार नसतात. बरीचशी लग्न आज यासाठी टिकलेली आहेत की आपल्या मुलांचं कसं होईल, आपल्या आईवडिलांची इज्जत जाईल, अरे हा समाज काय म्हणेल. यासाठी बऱ्याचशा जणी फक्त जिवंत आहेत. जशी मी यूट्यूबला पोस्ट केली होती माझ्या चॅनलवरती की मी जगते आणि जिवंत आहे, तर त्यामध्ये जास्त पर्सेंटेज मला जगतेचं तर आलंच, पण मी जिवंत आहे याचं पण पर्सेंटेज जेव्हा मला जास्त दिसलं ना तेव्हा खरंच वाईट वाटलं. ज्या स्त्रिया आज फक्त जिवंत आहेत ना त्यांच्या मुलासाठी म्हणा किंवा फक्त आपलं लग्न टिकून राहिलं पाहिजे यासाठी ज्या स्त्रिया फक्त जिवंत आहेत त्यांनी जगणं बंदच केलं आहे, त्यांना मी फक्त इतकंच सांगेल की तुम्ही स्वतःसाठी जगा, तुमचं जे मत आहे ते ठामपणे मांडा आणि तुम्हाला ज्या गोष्टी नाही पटत त्या नकाच करू. जे आपल्याला आवडत नाही ते नाहीच करायचं. एक काहीतरी मर्यादा तुम्ही ठेवा, म्हणजे समोरच्या माणसाला हे कळतं की आपण समोरच्याशी कसं वागायला पाहिजे. एखादी गोष्ट तुम्हाला नाही आवडत तर त्याला साफ नकार द्यायचा.
प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही होच म्हटलं पाहिजे, कोणाच्या मनाप्रमाणे आपण चालत राहिलं पाहिजे. माझे जे व्हिडिओज मी यूट्यूबवरती पोस्ट केलेले आहेत आणि फक्त 5 महिन्यामध्ये मला 10,000 सबस्क्रायबर मिळालेले आहेत. तर या व्हिडिओमधून मला फक्त इतकंच पोहोचवायचं आहे की तुम्ही जे आता जिवंत आहात तर ते तुम्ही स्वतःसाठी जगायला सुरुवात करा. तुमचं मत तुम्ही स्वतंत्र ठेवा, तुमचं जे जगणं आहे ते तुम्ही स्वतंत्र ठेवा. पण माझ्या म्हणण्याचा अर्थ असा मुळीच नसतो, जशा मला वाईट कमेंट्स भरपूर आलेले आहेत की तुम्ही बायकांना आगाऊपणा शिकवता, तुमच्या व्हिडिओमधून असं वाटतं की तुम्ही बायकांना उद्धटपणा शिकवताय, तुमच्या या व्हिडिओजमुळे घरांमध्ये भांडणं होऊ शकतात. तर असं अजिबात नाही आहे. मी फक्त त्याच व्हिडिओंना पोस्ट केलेलं आहे की ज्या अगदी बायकांच्या मनामध्ये लपलेल्या गोष्टी असतात या, की ज्या त्या आईवडिलांसमोर बोलू शकत नाही, कारण आईवडिलांना टेन्शन येतं. नवऱ्याला सांगितलं तर तो समजून घेत नाही, कड फेरून त्याला झोपून जायचं असतं आणि घरातल्या लोकांसमोर तर बोलूच शकत नाही. आणि इतकी बंधनं घातलेली असतात ना की लग्नानंतर बऱ्याचशा मुलींचे जे आधीचे ग्रुप असतात, तिचे मित्रमैत्रिणी असतात, ते सुद्धा तिचे दुरावून जातात. तर त्यासाठीच बोलायला कोणी नसल्यामुळेच, जसं की बऱ्याचशा बायकांच्या बाबतीत असं होत असेल, म्हणून मी हे व्हिडिओज पोस्ट केलेले होते चॅनलवरती. आपल्याला कसं असतं ना की आपल्या मनातलं अगदी बोललेली जेव्हा आपल्याला एखादी रील दिसते किंवा व्हिडिओ दिसतो तेव्हा पटकन आपण एक लाईक देतो, त्यांना थम्सअप देतो आणि खरंच असं वाटतं की अरे आपल्या मनातलंच इथे कोणीतरी बोललं आहे. तर आपली थोडीशी जी भावना आहे, जे दुःख आहे ते थोडंसं कमी झाल्यासारखं वाटतं. बाकी या व्हिडिओचा हेतू असा अजिबात नव्हता की कुणाला टोमणे मारायचे आहे किंवा कुणाला दुखवायचं आहे, कुणाच्या घरामध्ये आग लावायची आहे, कोणाला तरी उत्तरं द्यायची आहे, असा अजिबात नव्हता. तुम्ही चेक करू शकता की भरपूर सगळ्या व्हिडिओमध्ये मी फनी व्हिडिओज पण टाकले होते, सासू सुनेचे, नवरा बायकोचे, पण जी काही नात्यांची रियालिटी आहे ना त्यावरतीच ते व्हिडिओ आहेत. तुम्ही जाऊन एकदा नक्की बघू शकता. बऱ्याचशा लग्न झालेल्या मुलींना म्हणा किंवा बायकांना त्यांचे जे आधीचे मित्रमैत्रिणी असतात ना ते आता उरलेलेच नसतात. काही कारणास्तव त्यांना इतकी बंधनं घातलेली असतात की हां, तू याच्याशी बोलते का? हां, मग तुझं काहीतरी असेल हां चक्कर. तू त्या कझिनशी बोलते आहे का तुझ्या? हां, मग तुझं याच्यासोबत पण काहीतरी चक्कर असेल. म्हणजे इतकं कॅरेक्टरलेस समजायचं कुणाला तरी किंवा इतकी बंधनं टाकायची की शेवटी तिला मित्रमैत्रिणी उरतच नाही बोलायला. मग तिने तिच्या मनातलं बोलायचं तरी कुणाजवळ? आपले जे मित्रमैत्रिणी आहेत ना ते आपण खरंच जवळ जपून ठेवले पाहिजे आणि अगदी जे जवळचे आहेत ना त्यांच्याजवळ आपलं मन नक्कीच हलकं केलं पाहिजे. आज बऱ्याचशा ज्या बायका आहेत त्या फक्त घरामध्ये असतात, कुठे जाऊ शकत नाही, कुणाजवळ बोलू शकत नाही. अगदी माहेरी जायचं असलं तरी त्यांना परमिशन घ्यावं लागते. यावरून इथे तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगेल माझ्या मैत्रिणीची, अगदी खरी घडलेली. तिचे वडील ॲडमिट होते आणि घरून सारखे फोन येत होते.
की तू एकदा तरी बघायला ये, त्यांची तब्येत खूप सिरियस आहे. पण तिला घरून नाही का भरपूरदा असं म्हणतात की तू गेली तर मग हे काम कोण करणार, आता लगेच जायचं आहे का, नंतर जा. असं करता करता तिचे वडील गेले म्हणूनच कॉल आला. आणि जेव्हा आपल्याला असं करतात ना कोणी की म्हणजे जायचं असतं पण जाऊ नाही देत, मी तुला पैसेच नाही देणार, असं बरेचदा आपल्याला नवरा बोलतो, तेव्हा खरंच खूप वाईट वाटतं. आणि वडील गेल्यानंतर तर काय म्हणजे तिला त्या गोष्टीचा इतका मनामध्ये राग बसला ना की आज म्हणजे त्या गोष्टीला 3 वर्ष झाली तरीही ती तो राग विसरू शकत नाही आहे. अगदी इतकी बंधनं घालायची एखाद्या बाईला की म्हणजे ती डिप्रेशनमध्ये जाईल. तुम्ही शेवटला भेटू द्यायलासुद्धा तिला जाऊ देत नाही आहे की आता नको जाऊ, नंतर जा, मी तुला पैसेच देणार नाही. असं जर तुम्ही तिला करत असाल आणि त्या गोष्टीसाठी जर एखाद्याच्या मनामध्ये राग बसत असेल ना, तर तो राग फार भयंकर असतो. तो माणूस खरंच विसरू शकत नाही. आता अजून एक महत्त्वाचा इथे पॉईंट म्हणजे असा की बऱ्याचशा जेव्हा आपण नणंद म्हणून आपल्या माहेरी जातो, आपल्या घरी जातो, तेव्हा आपण जायचं, पाहुणचार घ्यायचा, मस्तपैकी माहेर पण घ्यायचं आणि आपल्या घरची वाट पकडायची. पण बऱ्याचदा घरांमध्ये काय होतं ना की जी आलेली नणंद असते ती भावाला काहीतरी सांगेल, अरे हे हिने असं नाही केलं, तुझ्या बायकोनी तसं नाही केलं, आणि मग ती तिच्या आईला काहीतरी सांगेल. म्हणजे कसं होतं ना की या अशा सांगासांगीमुळे किंवा काहीतरी कमीपणा दाखवल्यामुळे ना नवऱ्याच्या मनात म्हणा किंवा सासूच्या मनामध्ये खरंच त्यांना पण असं वाटतं, अरे हो सुनेनी आपल्या असं नाही केलं. नवऱ्याला पण असं वाटतं, अरे हो बायकोनी आपल्या असं नाही केलं पण आपल्या बहिणीने केलं. आणि जी गेलेली नणंद असते ती सतत जर तुम्ही असं म्हणत असाल की माझी लाईफ तर अशी आहे, मला माझ्या सासरी लगेच 5 वाजता उठावं लागतं, आमच्या घरी 2च रूम असतात, 3च रूम असतात, मला कुठे प्रायव्हसी आहे, आमच्या घरी सारखे पाहुणे येतात, आम्ही तर थकत नाही, आम्ही सकाळपासून कामं करायला घेतो बाई, आम्ही दुपारी झोपत नाही, आम्ही तर रील पण बघत नाही, आम्ही तर TV पण बघत नाही. असं जर तुम्ही प्रत्येक वेळी माहेरी गेल्यावरती सांगत असाल आणि मन खराब करत असाल, मन खराब होत असतील त्यांनी, तर खरंच कुणालाही पाहुणं म्हणून आलेल्या त्या व्यक्तीचा राग हा येणारच आहे. म्हणून जेव्हा आपण नणंदेचा रोल प्ले करतो ना, जेव्हा आपण आपल्या घरामध्ये माहेरी जातो तेव्हा गपचूप जायचं, मस्तपैकी राहायचं, आईबाबांना भेटायचं आणि आपल्या रस्त्याची वाट पकडायची. उगीच मध्ये मध्ये ढवळाढवळ, कुणाला काय सांगू दे, तुम्ही हे असं केलं नाही, अमुक केलं नाही, तिकडे धूळ आहे, हे याच्यावर ठेवलं आहे, आमच्या घरी मी कसं करते, असं अजिबात सांगायचं नाही. आपल्या घरचं आपल्या घरी आणि आपल्या भावाच्या बायकोचं त्याच्या घरी. नणंदेला एकदा लग्न झालं की तुला तुझं घर भेटलं आहे आणि भावाच्या बायकोला त्याचं घर भेटलं आहे. मग ती मुलगी जर तुमच्या घरी आलेली आहे, लग्न करून तुम्ही आणली आहे, तर ती तिच्या घरामध्ये तिला पाहिजे तसं ती राहू शकते आणि तिचे निर्णय, तिला घर कसं ठेवायचं आहे, तिला कसं राहायचं आहे, हे तिचं तिला डिसाईड करू द्यायचं. आपण त्याच्यावरती तिला जर ज्ञान सांगत बसलो की तू असं कर, मी कसं करते, तू असं कर, मी तसं करते, असं जर केलं ना तर खरंच त्यामुळे मनामध्ये राग बसतो आणि संबंध वाईट होतात. त्यानंतर बऱ्याचशा कमेंट मला अशाही आलेल्या होत्या की सुनांना, बायकोला तिची आई शिकवते, तिचे वडील शिकवतात. तर बघा, इथे मी एकच सांगेल तुम्हाला की ज्या मुलीला लहानाचं मोठं केलं आहे त्या आईवडिलांना कधीच असं वाटत नसतं की आपल्या मुलीचं घर तुटलं पाहिजे, तिचा संसार उद्ध्वस्त झाला पाहिजे, असं त्यांना अजिबात वाटत नसतं. आणि घरातली तुमची जी बायको आहे, जी सून आहे, ती तिच्या आईवडिलांजवळ तेव्हाच रडत जाते जेव्हा तिला त्या घरामध्ये, त्या सासरच्या घरामध्ये तिचा नवरा किंवा इतर कुणीही समजून घेणारं नसतं. बायको वयाने लहान आहे ना, मग हे नवऱ्याचंच कर्तव्य आहे की त्यांनी तिला समजून घेतलं पाहिजे, कारण ती त्या घरामध्ये फक्त नवऱ्यासाठी आलेली आहे. बाकीची सगळी नाती ही ती फक्त नवऱ्यासाठी निभवत असते. आणि ती जर लहान आहे आणि नवरा जर वयाने मोठा आहे तर ते त्याचं कर्तव्य आहे की तिच्या भावना त्यांनी समजून घेतल्याच पाहिजे. या चॅनलवरती वाईट कमेंट करणारे आणि शिव्या घालणारे लोकं कमी नाही आहेत, मला माहिती आहे. हे सगळ्यांना विचार पटतीलच असं नाही आहे, पण आज समजून घेण्याची खरंच गरज आहे की जी मुलगी आहे, जी आजच्या घरातली सून आहे, बायको आहे, ती स्वतःसाठी जगायला आणि स्वतः आवाज उठवायला शिकलेली आहे. त्याच्यामुळे ती समाजाला, लोकांना, घरातल्या लोकांना म्हणा किंवा नवऱ्याला म्हणा, ही आगाऊ वाटायला लागली आहे. पण बाईलासुद्धा मन आहे आणि तिला जर तिच्या मनाप्रमाणे जगायचं आहे, तिला जर तिच्या मनाप्रमाणे वेळ घालवायचा आहे, तिचे विचार जर स्वतंत्र आहे, तिची जर विचार करण्याची पद्धत वेगळी आहे किंवा ती जर चौकटीमध्ये नसेल बसत, तर हे तिचं मत आहे आणि तिच्या मतानुसार ती जर जगत असेल तर त्यामध्ये काहीही वाईट नाही आहे. म्हणून मी इथे माझ्या सखींना एकच सांगेल की तुम्ही स्वतःसाठी जगा, स्वतःसाठी वेळ काढा, आपले विचार स्वतंत्र ठेवा, आपलं मत स्वतंत्र ठेवा आणि ज्या गोष्टी पटत नाही त्यांना ठामपणे उत्तर द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.